इनो न वापरता रव्यापासून रवा मसाला इडली आज आपण करणार आहोत. काही टिप्स आणि काही ट्रिक्स इथे मी सांगणार आहे. करायला खूप सोपी आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण ही कुकरमध्ये इडली बनवली आहे. कुकरच्या एका शिट्टीत ही इडली बनवून तयार होते आणि खरं सांगते, खूप मऊ लुसलुशीत ह्या इडल्या बनवून तयार होतात. करायला खूप सोप्या आहेत, कोणीही सहज बनवू शकेल इतक्या सोप्या आहेत. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं एक कप जाड रवा घेतला आहे. वजनमध्ये सांगायचं असेल तर अडीचशे ग्रॅम हे जाड रवा आहे. जाडच रवा आपल्याला वापरायचा आहे, बारीक रवा नका वापरू. आता हे रवा ना आपल्याला एकदम परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट घेतल्यामुळे तुमची इडलीसुद्धा एकदम परफेक्ट होईल. कढईमध्ये ना अर्धा चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. आता त्याच्यामध्येच अर्धा टीस्पून उडदाची डाळ टाकायची आहे. हे दोन्ही डाळी मी कॉटनच्या कपड्याने छान पुसून घेतलेल्या आहेत. आता हे डाळ ना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता डाळ दोन्ही डाळ आपले छान कुरकुरीत तळून झाल्यावर याच्यामध्येच एक टीस्पून मोहरी टाकायची आहे. आता मोहरीसुद्धा आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. लगेच याच्यामध्ये आता एक हिरवी मिरची बारीक तुकडे केले होते ती टाकायची आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे बारीक तुकडे केलेले पानं टाकायचे आहेत. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक कप आपण जाडा रवा टाकणार आहोत आणि हे आपल्याला छान अडीच ते तीन मिनटं बारीक गॅसवर छान खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. नो फेल रेसिपी आहे, एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे. या पद्धतीने करून बघा, एकदम तुमची इडली परफेक्ट होईल आणि इतकी मऊ लुसलुशीत ही इडली बनून तयार होते ना, दात नसतील तरी सहज खाऊ शकतील, ओठाने सहज खाऊ शकतील, इतकी मऊ लुसलुशीत इडली बनून तयार होते. आता अडीच ते तीन मिनटं छान रवा मी भाजून घेतलेला आहे. आता कढईमध्येच रवा ठेवायचा नाही, भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. जर कढईमध्येच रवा ठेवला ना भाजून झाल्यावर तर रवा करपू शकतो, कारण जाडबुडाच्या कढई असतात ना, मग त्याच्यामुळे प्लेटमध्ये रवा काढून घ्यायचा आहे भाजून झाल्यावर. आता रवा थंड करून घेऊयात. आता हे तुम्ही ना प्रीमिक्स याचं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, महिनाभर हे प्रीमिक्स छान राहते. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आणि फ्रीजमध्येच ठेवायचं, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्याची इडली बनवून खाऊ शकता. तर आता चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे टाकायचे आहेत, त्याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. आता हे पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ चटणी पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. तर ही आता बघू शकता एवढी पातळ अशी चटणी झालेली आहे. तर याच्यामध्येच आता आपण एक तडका देणार आहोत. तर इथं मी एक चमचा तेल छान गरम करून घेतलं आहे. एकदम कडकडीत तेल गरम करायचं म्हणजे फोडणी छान बसते. आता त्याच्यामध्येच एक टीस्पून मोहरी टाकायचं आहे आणि अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे, एक लाल सुकी मिरची आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत. आता ही फोडणी त्याच्यावर आपल्याला टाकायची आहे चटणीवर. आता चटणी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर आता आपली चटणी तयार आहे. ही चटणी ना त्या इडलीसोबत खूप मस्त लागते, एकदा नक्की करून बघा. तर आपली चटणी तयार आहे. आता हे साईडला ठेवूयात. आता आपला रवा पण छान थंड झालेला आहे. तर हे एका रवा बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता याच्यामध्येच आपल्याला ज्या वाटीने किंवा कपाने आपण रवा घेतला होता ना त्याच कपाने आपल्याला एक कप दही टाकायचं आहे. दही थोडंसं आंबट असलेलं घ्यायचं. जर तुम्हाला थोडीशी आंबट इडली आवडत नसेल तर दही आंबट नसलेलं दही एक कप याच्यात टाकायचं आहे. मी थोडंसं आंबूस असलेलं दही इथं वापरत आहे, म्हणजे इडली खूप मस्त लागते थोडीशी आंबूस असलेली. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर ना आपण थोड्या वेळ पाच मिनटासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तर पाच मिनटानंतर आपण हे बॅटर बघू शकता खूप असं घट्ट झालेलं आहे. तर मी इथं अर्धा कप पाणी घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडंसंच पाणी टाकणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊयात. पाणी ना एकदम नका टाकू, पाणी फक्त थोडं थोडं करून टाकायचं आहे. जर जास्त पातळ झालं तर इडली व्यवस्थित फुगणार नाही आणि चपटी होईल आणि ती खायला पण एवढी छान लागणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर बघू शकता हे असं बॅटर झालेलं आहे. तर आता हे बॅटर ना आपल्याला असंच पाहिजे आहे. तर अर्ध्या कपाला पण खूप कमी पाणी लागलेलं आहे, तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकते. इडलीचं पीठ ना थोड्या वेळ आपण साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथं मी दीड ग्लास पाणी गॅसवर उकळायला ठेवलं आहे. आता हे इडली पात्राला ना तेल लावून घ्यायचं आहे एका. आता दुसऱ्या इडली पात्राला ना मी हे कॉटनच्या रुमालावर करणार आहे, कारण काय होते आपल्याला बिना तेलाची इडली करायची आहे. तर हे कॉटनच्या कपड्यावर सुद्धा इतकी मस्त इडली निघते ना, त्याला आपल्याला तेल लावायची गरज नाही. फक्त ज्याला आपण कॉटनचा कपडा लावणार नाही ना त्या इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता ते आपण तेल लावून साईडला ठेवून देणार आहोत. आता लगेच आपल्याला इडली बनवायला घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच फक्त अर्धा टीस्पून आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच्या लगेच ना आपल्याला हे बॅटर त्या इडली पात्रामध्ये टाकायचं आहे. इथं थोडंसं फास्ट प्रोसेस करायची आहे, म्हणजे इडल्या ना खूप छान फुगतात आणि इनो टाकायची आपल्याला गरज पडणार नाही. तर इथं मी इडली पात्रामध्ये इडलीचं पीठ छान टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे. सगळ्या इडली पात्रामध्ये थोडं थोडं आपल्याला बॅटर टाकायचं आहे. आता हे आपल्याला इडलीचं पीठ टाकून झाल्यावर जे कुकरमध्ये आपण करणार आहोत ना इडली, ते कुकर छान गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाणीसुद्धा मी गरम करून घेतलं आहे. दीड ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. लगेच आपल्याला हे इडलीच्या प्लेट आपण त्या कुकरमध्ये ठेवून देणार आहोत. कुकरमध्ये पहिल्यांदा एक स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावरच हे इडली पात्राच्या प्लेट्स आपल्याला या कुकरमध्ये हलक्या हाताने ठेवून द्यायच्या आहेत. पाण्याला उकळी आली कीच ह्या प्लेट आपल्याला कुकरमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. आता कुकरचे आपल्याला दोन शिट्ट्या फुल गॅसवर करून घ्यायच्या आहेत. आता कुकरमध्ये जर अशी इडली केली ना तर पटकनही होते, वेळ पण वाचते आणि जास्त भांडीसुद्धा भरत नाहीत. खूप कमी वेळामध्ये ही इडली बनवून तयार होते. फक्त दोन शिट्ट्या झाल्या की लगेच आपल्याला ही इडली कुकरच्या बाहेर काढून घ्यायची आहे. आता प्लेटवर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे इडली ना पटकन अशी सेपरेट होते, चिटकून बसत नाही त्या इडली पात्राला. तर बघू शकता किती मस्त इडली झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत ह्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायला पण खूप मस्त दिसत आहेत. कॉटनच्या रुमालावरची सुद्धा आपण इडली काढून बघूया. तर बघू शकता किती मस्त अशी इडली निघत आहे. फक्त जेव्हा तुम्ही कॉटनच्या कपड्यावर किंवा रुमालावर जेव्हा इडली करसाल ना, इडली झाल्यावर थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडायचं, म्हणजे इडली ना पटकन असं निघते, चिटकून बसत नाही. तर बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आपली मसाला इडली बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. Okay, bye.